नमस्कार, मी सुवर्णा जोशी. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा दिवस अर्थातच दिवसभर चर्चा असणार आहे ती या गोष्टीची की तीन मोठ्या अभिनेत्रींची आज NCB कडून चौकशी होईल, त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला जाईल. सुरुवात याच बातमीनं करतोय. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे तो बॉलिवूड करता, कारण बॉलिवूडची मस्तानी अशी ओळख असणाऱ्या deepika padukone तसंच sara ali khan आणि श्रद्धा कपूरची NCB कडून आज चौकशी होतीये. दीपिका सकाळी 10 वाजता NCBच्या गेस्ट हाऊसवर हजर होईल अशी माहिती मिळते आहे. दीपिका सोबत आपल्यालाही चौकशीसाठी हजर राहता यावं अशी विनंती काल ranveer सिंगनं NCBला केली होती असं कळतं आहे. त्यामुळे आज दीपिका, sara ali khan आणि श्रद्धाच्या चौकशीत काय नेमकं समोर येतं, त्यांच्याकडून काय माहिती घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. काल अभिनेत्री rakul preet singh हिची 3 तास चौकशी झाली आणि तिच्या चौकशीनं दीपिकाच्या अडचणीत मोठी वाढ केली अशी चर्चा आहे. आज सकाळी 10 वाजता दीपिकाची NCB कडून चौकशी सुरू होईल. दीपिकाची असिस्टंट करिश्मा हिची सुद्धा यावेळी चौकशी होईल अशी माहिती मिळते. काल असं कळत होतं की करिश्माला कालच चौकशीसाठी बोलवलं जाईल, मात्र आज दीपिका, श्रद्धा आणि sara ali khan यांच्यासोबत करिश्माचीही चौकशी होईल असं कळतं आहे. जसं कालच News18 लोकमतनं स्पष्ट केलंय, ज्यांना ज्यांना चौकशीसाठी बोलवलं जात आहे ते सगळेच आरोपी आहेत असं NCB त्यांच्याकडे बघत नाहीये, तर उलट ज्यांच्या ज्यांच्याकडून किंवा ज्यांची ज्यांची नावं समोर आली आहेत त्यांच्या त्यांच्याकडून जी काही माहिती मिळेल ड्रग्ज संदर्भातली, अंमली पदार्थांसंदर्भातली, ती मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. प्रणाली, सांगशील, आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे कारण 3 अभिनेत्री बॉलिवूडमधल्या आणि त्यातली सगळ्यात चर्चेत असलेली, कायम प्रसिद्धीच्या झोतात असलेली deepika padukone हिची आज चौकशी होईल. 10 वाजता तिला NCB guest हाऊसमध्ये हजर राहायचंय. काय सांगाल आपण सविस्तर?
हजर राहायचं आहे, काय सांगाल आपण सविस्तर?
आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की काल रकुलप्रीतची चौकशी झाल्यानंतर आज बॉलिवूड इंडस्ट्रीमधल्या तीन महत्त्वाच्या अभिनेत्री दीपिका, श्रद्धा आणि सारा या तिघींची चौकशी होणार आहे. आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दीपिकाची चौकशी होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण काल रकुलप्रीतनी जी माहिती दिली त्यानुसार या संपूर्ण जो चॅट होता, या चॅटच्या जो ग्रुप ॲडमिन होती ती ॲडमिन स्वतः दीपिका असल्याची माहिती पुढे येते आहे. आणि त्यामुळे ही बातमी, ही गोष्ट अतिशय गंभीर आहे आणि म्हणूनच दीपिकाच्या चौकशीवर जास्त लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. तिच्याकडनं अजून काय जास्ती माहिती मिळते, ती खरंच या ग्रुपची ॲडमिन होती का आणि हा ग्रुप कशासाठी तयार करण्यात आलेला होता, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आज दीपिकाच्या चौकशीतून पुढे येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दीपिका, सारा आणि श्रद्धा या तीन आत्ताच्या घडीला फिल्म इंडस्ट्रीमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि टॉपच्या आणि त्यातही सगळ्यात तरुण असलेल्या अभिनेत्री आहेत आणि या तिघींची नावं यामध्ये येणं हे अतिशय धक्कादायक होतं. त्यात आज या तिघींना चौकशीसाठी आणल्यानंतर या तिघींच्या चौकशीतून काय गोष्टी पुढे येतात हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे, ते बघावं लागणार आहे.
नक्की नक्की प्रणाली, काही सेकंदासाठी आपल्याला थांबवतो. आपण प्रेक्षकांना आधी पुन्हा बातमी सांगूया. बातमी अशी आहे की बॉलिवूडमध्ये सध्या चर्चा सुरू आहे ती अंमली पदार्थांचं सेवन खूप मोठ्या प्रमाणात होतंय आणि ते कोण कोण करतायत, त्यांना ड्रग्ज कोण कोण पुरवतं. सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येनंतर हे सगळं प्रकरण प्रकाश झोतामध्ये आलंय. रिया चक्रवर्ती, शोविक चक्रवर्ती यांचे चॅट्स किंवा श्रुती मोदी हिचे चॅट्स, या सगळ्यातून काही बॉलिवूडमधली मोठी नावं समोर आली आणि आता त्यांना चौकशीसाठी NCB बोलवत आहे. त्यामध्ये रकुलप्रीत सिंहची काल चौकशी झाली आणि दीपिकाच्या अडचणीत खूप वाढ झाली आहे अशी चर्चा सुरू झालेली आहे कालपासून. दरम्यान रणवीरनं अशी विनंती केलेली होती की दीपिकाला पॅनिक अटॅक येतात, त्यामुळे तिच्या सोबत मला सुद्धा हजर राहण्याची परवानगी द्यावी. मात्र आज आता बघायचं की त्याला परवानगी मिळाली आहे का आणि तो सुद्धा तिच्यासोबत असेल का. पण 10 वाजता deepika padukone हिला NCBच्या गेस्ट हाऊसमध्ये हजर राहायचं आहे आणि तिची चौकशी केली जाणार आहे. दीपिका, श्रद्धा कपूर आणि sara ali khan यांची आज दिवसभरात चर्चा होईल. दीपिकाची असिस्टंट करिश्मा हिची सुद्धा चौकशी होईल अशी माहिती मिळते आहे. पण दीपिकाला 10 वाजता NCB guest हाऊसमध्ये हजर राहायचं आहे. काल रकुलप्रीतने जी काही माहिती दिली त्यामध्ये जो व्हॉट्सअप ग्रुप ज्यावर अंमली पदार्थांविषयीची चर्चा झाली होती तो व्हॉट्सअप ग्रुप दीपिकानं तयार केलेला होता असं समोर येत आहे. त्यामुळे कदाचित दीपिकाच्या अडचणीत वाढ झाल्या. तिला जे प्रश्न विचारले जातील त्याची संख्या आता वाढलेली आहे. तिला कदाचित अधिक प्रश्न विचारले जातील. या सगळ्या घडामोडींवर आज दिवसभर आपली नजर असणार आहे.